नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
ग्राहक पंचायत आणि खेड पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय grahakdin, महिला ग्राहक मार्गदर्शन मेळावा या सर्व कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन या garudzepmahilaprabhag संघ
या ठिकाणी मॅडमचं आगमन होत आहे. जिल्हा narishakti अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे, प्रकल्प संचालक माननीय शालिनी कडू मॅडम यांचं आगमन या ठिकाणी या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे सोनाली मॅडम कार्यक्षम जिल्हा परिषद समावेश गरुडझेप महिला प्रभाग संघाच्या वतीने आम्ही मनपूर्वक स्वागत आणि त्यांचा आभार. या ठिकाणी
या ठिकाणी मॅडमचं आगमन. या ठिकाणी मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हायचं, बसून घ्यायचं. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होत आहे. त्या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं, अधिकारी, पदाधिकारी यांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. ग्रामपंचायत आणि खेड पंचायती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने
आपण सर्वजण जमलेला आहात, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि आपण सगळ्या माता भगिनी, आज मी तुमच्याशी एक ग्राहक या विषयावर संवाद साधणार आहे. विषय आहे ग्राहक. आपण सर्वजण ग्राहक आहोत ना? प्रत्येक ठिकाणी आपण समाजामध्ये, या समाज व्यवस्थेमध्ये आपल्या देशाचा सर्वात मोठा आर्थिक कणा कोण आहे? तो ग्राहक. म्हणजे आपल्याकडे म्हण आहे, consumer is absent everything is absent. म्हणजे ग्राहक नसेल तर कुठलीही व्यवस्था चालणार नाहीये. तर आज मी तुमच्यासोबत संवाद साधायला आलोय. एक आपल्याकडे दरवर्षी 24 डिसेंबर हा grahakdin म्हणून साजरा केला जातो. तर 24 डिसेंबरच का केला जातो? तर आता माझ्यापेक्षा खूप, म्हणजे माझा पण जन्म नव्हता पण काही लोकांचा जन्म असेल, 72-73 साली खूप मोठा दुष्काळ पडला होता आपल्याकडे. काही माता भगिनी आहेत वयस्कर, त्यांना माहिती असेल. त्यावेळी आपल्या समाजामध्ये, आपल्या भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सर्वसामान्य नागरिकाची आर्थिक लूट झाली, मोठ्या प्रमाणावर त्याच्या हक्काचं उल्लंघन झालं. त्यामुळे एक पुण्यामध्ये चळवळ उभा राहिली ग्राहकांसाठी, एक ग्राहक चळवळ, की ग्राहकांच्या हितासाठी लढणारी ती चळवळ उभा राहिली. आणि ही चळवळ 72-73ला सुरू झाली. तिची अधिकृत स्थापना 1974 साली स्वर्गवासी बिंदुमाधव जोशींनी केली. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की या चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्य ग्राहकाला त्याच्यासाठी कायदा असावा म्हणून पाठपुरावा शासनाकडे केला. 1986 साली म्हणजे 24 डिसेंबर 1986 साली तत्कालीन पंतप्रधान स्वर्गवासी राजीवजी गांधी यांच्याकडे ते आमच्या ग्राहक चळवळीच्या माध्यमातून एकमेव शासकीय विधेयक दिलं आणि त्यांनी त्यावेळचे आमचे संस्थापक अध्यक्ष बिंदुमाधव जोशी यांनी त्यांच्याकडे विधेयक सादर केले. त्यावेळचे तत्कालीन पंतप्रधान माननीय राजीवजी गांधी यांचे गौरवोद्गार होते, जोशीजी आपने तो बुनियादी चीज लाई, ये तो कानून बनेगा ही बनेगा, असं म्हणून ते विधेयक संसदेत मांडलं आणि ते एकमताने पास झालं. तो दिवस होता 24 डिसेंबर 1986. सरकारच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने राज्यभर, जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाभर हा ग्राहक जनजागृती पंधरवडा म्हणून आपण साजरा करत असतो. याच्या मागचा उद्देश काय असतो की ग्राहकापर्यंत जायचं, तुमच्यापर्यंत यायचं आणि तुम्हाला तुमच्या हक्कांबद्दल, कर्तव्यांबद्दल माहिती करून द्यायची, हा याच्या मागचा उद्देश आहे. तर हा कायदा काय आहे? 1986 साली ग्राहकांचं हित लक्षात घेण्यासाठी, तुमच्या हक्काचं उल्लंघन होऊ नये म्हणून आपल्या भारत सरकारने कायदा बनवला. तो होता ग्राहक संरक्षण कायदा 1986. आता 1986चा ग्राहक आणि आजचा ग्राहक बदललाय ना? बदल दिसतो तुम्हाला याच्यामध्ये? किती जण मोबाईल वापरतात इथं बसलेल्यांपैकी? मोबाईल कोणा कोणाला वापरता येतो?
म्हणजे मला मोबाईलच्या संदर्भात सांगायला, सगळ्यांनाच वापरता येतो मोबाईल, सगळे मोबाईल ऑपरेट करतात, बरोबर आहे. आता 1986 सालची बाजारपेठ आणि आत्ताची बाजारपेठ खूप बदल झाला. 1986 पाहिलं तर आपलं गाव हीच बाजारपेठ होती आणि आज आपल्याकडे आता जग ही बाजारपेठ झाली. घरी बसून आपण ऑर्डर करतो, ऑनलाईन शॉपिंग करतो. आपल्याला या पण गोष्टी या कायद्याच्या अखत्यारीत आणायच्या होत्या, म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटने, आपल्या केंद्र सरकारने 2019 साली या कायद्यामध्ये दुरुस्ती केली आणि ग्राहक संरक्षण कायदा 2019 हा 20 जुलै 2020 पासून संपूर्ण देशामध्ये लागू केला. जो नवीन कायदा केला त्याच्यामध्ये दुरुस्ती केली की ज्याच्यामध्ये आज या देशातला कुठलाही नागरिक, कोणताही नागरिक, त्याच्याकडे फक्त मोबाईल फोन असेल, तुम्ही इंटरनेट यूज करत असाल तर तुम्ही घरी बसून न्याय मिळवू शकता. तुमची या देशामध्ये कोणच फसवणूक करू शकत नाही, फक्त तुमच्याकडे मोबाईल असेल. हा आपण एवढा स्ट्रॉंग कायदा केला. 1986 साली एवढा चांगला कायदा बनवणारा भारत हा जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा देश होता. त्याच्यानंतर हे टॉयलेट सोप आहे, ठीक आहे. तर आपण काय खरेदी करतोय ते जाणून घेतलं पाहिजे. मग याची मिसलिडिंग ऍडव्हर्टाइजमेंट आहे, फसवी जाहिरात आहे, याच्या विरोधात आपल्याकडे केसेस चालतात, याच्या विरोधात आपली सेपरेट न्यायालय, या कोर्टासारखे आपले कोर्ट नाहीये, आपल्याकडे टाइम लिमिट आहे, टाइम बाउंड मध्ये निकाल आहे आपल्याकडे आणि एकदम फास्ट ट्रॅकवर केसेस चालतात आपल्याकडे. ग्राहकासाठीचे सेपरेट न्यायालय प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपण कोर्ट बनवले ग्राहकासाठी, हे देशामध्ये सगळीकडे. त्याच्यात तुम्ही केस कशी करायची हे सांगतो. आणि घर बसल्या तुम्ही, मी काय सांगितलं, एक फोन असला तुमच्याकडे तर तुमची न्यायालयामध्ये.
गटातील महिलांना विनंती आहे, आपण मंचावरती यायचं आहे.
ठीक आहे, ओके.
तर हा सन्मान एक ट्रॉफी आणि एक सर्टिफिकेट असेल. तर प्रथमतः सुरेखा राजेंद्र वाळुंज यांनी पटकन मंचावरती यायचे आणि आपला सन्मान उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दलचा घेऊन जायचा आहे.
साधारण सभा garudzep महिला प्रभाग संघाची आयोजित केली. आपण गेली 2021 ची garudzep महिला प्रभाग संघाची स्थापना आहे. आता गेले 4 वर्षे आपण प्रभाग संघ स्थापन होऊन बऱ्यापैकी जे काही स्वयंसहायता समूह, ग्रामसंघ, परत प्रभाग संघ तर आपण स्थापनच केलाय, तर जे काही जो काही बेसिकली होता म्हणजे SHG स्थापन करणे म्हणजे बचत गट स्थापन करणे, ते आता आपलं बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. कारण त्याच्यावर आता आपल्याला भरपूर काम करायचे. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आपण नवीन काहीतरी एक नवीन संकल्प म्हणून नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपण ही सर्वसाधारण सभा आयोजित केली. त्या सभेला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला. सर्वानुमते आपण हा निर्णय घेतला होता की डेहणे येथे आपण ही सभा घ्यायची आणि त्याचं हे कुठतरी आपल्याला फळ भेटतंय. एवढ्या मोठ्या संख्येने आज महिला इथं आहे. गेली मी 6 वर्ष झालं काम करतो या क्लस्टरमध्ये. बऱ्यापैकी काम करत असताना अडचणी तर आल्यातच, पण त्याची एक मला आज पावती मिळाली. ते कामाचं कुठतरी आपल्याला एक कुठेतरी आपल्याला एक यश मिळालं, त्याचं जे कुठेतरी आपल्याला म्हणजे अभिमान आहे. त्याचे जे मी काही जास्तीचं बोलणार नाही, कारण मी तुम्हाला वारंवार बोलतच असतो मीटिंगच्या माध्यमातून. आपले मान्यवर पण इथं बऱ्यापैकी आलेले आहेत. त्या मान्यवरांना वेळ कमी असल्यामुळे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी बोलावे.
समाज, जो समाज महिलांचा समाज इथं उपस्थित आहे आणि त्यांनी आपल्या प्रत्येक बचत गटाच्या माध्यमातून स्वतःच्या उन्नतीसाठी, स्वतःच्या घराच्या हातभारासाठी आज त्यांनी बँकेच्या स्वरूपातून जे कर्ज घेतलं असेल, महासंघाच्या माध्यमातून कर्ज घेतलं असेल आणि आपली स्वतःची उन्नती त्यांनी या बचत गटाच्या माध्यमातून केली जात आहे. आज या प्रभाग संघाच्या माध्यमातून येथे काम करणारे माझे CRP असतील, बचत गटाच्या महिला असतील, यांनी आज मला एवढंच सांगायचं आहे की इथली प्रत्येक महिला ही लखपती ही झालीच पाहिजे बचत गटाच्या माध्यमातून. यासाठी या महासंघाच्या माध्यमातून आपण हा महामेरू उभा केलेला आहे, हा असं सतत या पुढील वर्षामध्येही एक उत्तम कामगिरी आपल्या माध्यमातून करून आपल्या स्वतःच्या कुटुंबाचा सुद्धा उदाहरण होऊन आज एक चांगली गरुड झेप आपण घेतली पाहिजे, मी अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा बाळगतो.
आज गरुडझेप प्रभाग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा होत असताना तुमच्या सर्वांच्या उपस्थिती आणि आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून शालिनीताई कडू, सोनाली मॅडम, वैशालीताई यांचं मार्गदर्शन तर आपल्याला मिळणारच आहे, पण आज थोडंसं मलाही बोलावं वाटलं म्हणून दोन शब्द बोलते.
आणि
समूह संसाधन व्यक्ती आहे की नाही सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे काय हो, तुमच्या भाषेत बचत गट चालवणारी महिला आहे की नाही. मग हे काम करत असतानाचे माझा एक छोटासा अनुभव मी तुम्हाला सांगते. खरंच हे काम करताना मला खूप आनंद वाटला. आमच्या म्हणजे nayfadvashere गणात एकूण आम्ही 22 CRP आहे. आम्ही तनाने मनाने एकमेकींशी गुंतलेलो आणि तुमच्यासोबत काम करताना तुमच्या अडचणी म्हणजे अभिमानाने सांगावं वाटतं की रात्री अपरात्री सुद्धा महिलांचे फोन येतात, ताई आम्हाला एवढी एवढी गरज आहे. आपल्याकडे ATM आहे की नाही, एनी टाइम मनी आपली पेटी आहे की नाही, ही आपली पेटी म्हणजे आपली एनी टाइम मनी. आणि आपल्या बचत गटांना सुरुवात सोनाली मॅडमनी केली आणि दशसूत्री म्हणजे झोपतही विचारली तरी आम्ही सांगू शकू, इतका आम्हाला अभिमान आहे. कारण का दशसूत्रीवर आमचे गट चालू आहे आणि तुम्ही आम्हाला झोपतही दशसूत्री आमच्या महिलांनाही विचारा की दशसूत्री म्हणजे नक्की काय, आणि दशसूत्री म्हणजे आम्ही झोपतही विचारले तरी सांगू शकू. आमच्या गटांना मॅडम सांगावंसं वाटतं तुम्हाला, आमच्या गटांना संपूर्ण गटांना आर्य आलेला आहे, आम्हाला बँक लिंकेज सुद्धा आहे आणि आमच्या महिला खरंच आता भरारी घेण्याच्या मार्गावर आहे. शालिनीताईंची म्हणजे नियमित आमची मीटिंग घेऊन आम्हाला मार्गदर्शन करून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतो. आणि खरंच म्हणतात ना, देणाऱ्याने देत राहत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याच्या हातच घ्यावे. तशा आपल्याला भरभरून देणाऱ्या आपल्याला शालिनीताई आहे आणि नक्कीच आपण त्याचं सोनं करून घेऊ. आज एवढंच बोलावं वाटतं आणि खरंच तुमच्या एवढ्यांची उपस्थिती पाहून खूप आनंद झाला. असाच कार्यक्रम आम्ही नेहमी करू.
आवर्जून आपल्यासाठी उपस्थित राहिलेल्या आपल्या सगळ्यांवर प्रेम करणाऱ्या आपल्या आमदार महोदयांच्या धर्मपत्नी श्रीमती वैशालीताई, त्यांच्या समवेत असलेल्या त्यांच्या मैत्रिणी, माझे सर्व सहकारी, गावच्या सरपंचताई, गरुड झेपच्या अध्यक्ष रश्मीताई ना, काय नाव म्हटलं, रेश्माताई आणि CRP ताई, सर्व उमेदमध्ये काम करणारे आपले कॅडरच्या सगळे प्रतिनिधी आणि सर्वात मेन म्हणजे आपण सर्व भगिनींना आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि येणाऱ्या संक्रांतीच्या पण शुभेच्छा. काही दिवसातच संक्रांती येऊ घातली आहे. खरं तर तुमची या प्रभागाची म्हणजे गरुड झेपमध्ये तुम्ही ज्या सर्व महिला जोडलेल्या आहात, साधारण तुमची संख्या माहित आहे का किती आहे? गरुड झेपमध्ये काम करणाऱ्या, सॉरी, जोडलेल्या सर्व महिला किती आहात तुम्ही? तर साधारण 4500 महिला आहेत, बरोबर ना? 4400 काहीतरी 46 काहीतरी तुमचे गट आहेत. 446 जर गट असेल तर एका गटात 10 महिला जरी म्हटल्या तर 4600 काही महिला होतात, म्हणजे 4500 तुम्ही मुद्दाम म्हटले. त्याच्यापैकी इथे पण आज चांगली उपस्थिती आहे. मैत्रिणींनो, आम्ही नेहमी म्हणतो की आपलं चिन्ह काय आहे, आपलं उमेदचं चिन्ह काय आहे? कसं आहे? हातात हात आहे, असं आहे ना, असं हातात हात आहे. हातात हात आहे म्हणजे काय? एकीने दुसरीला मदत करायची. नाव पण किती चांगलं आहे ना ताई, आहे ना? उमेद. उमेद म्हणजे काय? उमेद आहे आम्हाला काहीतरी करायची उमेद आहे, आहे की नाही? काही त्याला आवाज येत नाही, आहे की नाही उमेद? हा, व्हेरी गुड. काहीतरी करायचं, काय करायचं टप्प्याटप्प्याने शिकू. आम्हाला काही बाळाला जन्माला बरोबर सगळं येतं असं नाही, शिकतो ना टप्प्याटप्प्याने सगळं, आहे की नाही? तसं आम्ही पण शिकू. तुम्ही आता मी उदाहरणं सांगणार आहे काही की बाहेरच्या तालुक्यात म्हणजे तुमच्या इथे नक्कीच चांगल्या ताई आहेत, चांगल्या हे बनवतात, पण आपल्यासोबत काम करणाऱ्या दुसऱ्या ज्या चांगल्या करतात त्यांच्याकडे बघून आपण आणखीन चार गोष्टी शिकायच्या असतात.
सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आमच्या स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे. नाही बाबा ते करतात, त्यांच्या घरी काही ते आम्हाला आमचा नवरा सोडेल की नाही. आज तर इतके जणी आले, इथे पुरुष नाही दिसत यांच्या मागे कोणी, बरोबर ना? म्हणजे तुम्ही सक्षम झालाय है ना. नाही तर गावाला जायचं म्हणजे पहिल्यांदा आम्हाला कोणाला तरी आम्ही नवऱ्याला पुढे केल्याशिवाय निघत नव्हतो. पण आज तुम्ही सक्षम झालाय, इथे एवढ्या याने आले. नक्कीच मी नाही म्हणत की त्यांना विचारू नका, त्यांना ते करायलाच पाहिजे, कारण आपल्याला गृह सांभाळायचंय, कुटुंब सांभाळायचंय, आपला संसार पण सांभाळायचंय. हे करत
एका महिन्याला 500 किलो लोणचं. तुम्ही सगळे लोणचं करणारे आहात, मी पण बनवते. किती लोणचाला त्रास होतो, काय काय मसाले लागतात, दळणं कुटणं, बारीक करणं, निवडणं, स्वच्छता राखणं वगैरे वगैरे. 500 किलो लोणचं बनवणं म्हणजे तोंडाची गोष्ट नाही, बरोबर नाही? एक गोष्ट आपण लक्षात. आता या ताईंनी काय केलं की एक पुण्यात एक दुसरी संस्था आहे, म्हणजे एक एजन्सी आहे, तिने त्यांच्याकडनं विकत घेतलं आणि स्वतःच्या नावाने विकलंय त्यांनी, परंतु हिच्या दारातून विकत नेलं आणि मग त्याच्यात लागणारं काय काय ते टाकलं प्रिझर्व, कारण एवढं मोठं 500 किलो लोणचं ठेवायलाही जागा पाहिजे ना. आपल्या महिला बचत गटात ताईंचं आपलं घर असून असून किती मोठं असणार आहे. आज जर पाहिलं ना तर पुण्याच्या प्रत्येक जे दुकान आहे, तुम्ही कधी हॉटेलमध्ये खाल्लं असेल, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये आपण जेवायला जातो तिथे जे लोणचं मिळतं ना, मॅक्झिमम आपल्या त्या पुण्याच्या ताईच आहे. ती टीव्हीवर पण येऊन गेली, तुम्ही पाहिलं असेल तर त्या या टीव्हीवर
असेल यांना देखील तुमच्यासोबत सामावून घ्या, तेव्हाच खरं तर उमेदचा हात म्हणजे एकात एक जो आपण एकमेकाला मदत करू हा जो त्याचा काय म्हणतात संकल्प आहे उमेदचा, तो पूर्ण होईल. यासाठी मी खरं तर सर्वांना शुभेच्छा देते की सर्वांना आपल्याला लाभ मिळो. आणि माझ्या तालुक्याची टीम तेलंगेजी सर्वांचं अभिनंदन करते आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते.
केलेले आहे, मतदान रूपी आशीर्वादही दिलेले आहेत. त्यांना या कार्यक्रमाला आवर्जून यायचं होतं, परंतु आपल्या सर्वांच्या कामासाठी त्यांना नागपूरला जावं लागलं, त्यामुळे मी आज इथे उपस्थित आहे. मी कधीही कुठेही बोललेली नाही, परंतु आपण सर्व सावित्रीच्या लेकी इथे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात म्हणून थोडं मॅडमनी प्रोत्साहन दिल्यामुळे बोलतीये. तर आपण सर्वजण इथे उपस्थित आहात आणि खरोखर महिला खूप सक्षम झाल्या पाहिजेत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण इतक्या मोठ्या उपस्थितीने या भागात कुठून कुठून आलेले असतात सर्वजण, गाडी करून किंवा कसे कसे आलेले असतात, पण त्याही वेळेत आलात, आधीचंही काही मार्गदर्शन झालेलं आहे तेही ऐकलं आणि तुम्ही तुमचा व्यवसाय करताना अगदी सक्षमपणे करा. आपल्यात खूप ताकद असते, स्त्री शक्ती ही खूप मोठी आहे आणि ती तुम्ही सर्व इथे आलात, तुमच्यात काहीतरी ताकद आहे म्हणूनच इथवर आलात, स्वतःच्या हिमतीवर आलेला आहात. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आदरणीय आमदार साहेबांच्या वतीने तुम्हाला सर्व महिला भगिनींना तसंच इथे उपस्थित असलेल्या सर्वांना शुभेच्छा देते. आपल्या मकर संक्रांती निमित्तही सर्वांना शुभेच्छा देते. नवीन वर्षासाठी शुभेच्छा. बस, धन्यवाद.
सांगितलं की.
ग्रामसंघांना, बचत गटांना बँकेमार्फत निधी मिळतात, त्याच्यामार्फत आपले व्यवसाय उद्योग करायचे. तर ते खऱ्या अर्थाने मॅडम जे बहुमोलाचं मार्गदर्शन आपल्याला केलं की महिला आपल्या लोणचे, पापड, इतर जे घरातली वाळवण ते करतायत, फक्त ते घरापुरतं न ठेवता आपल्या हाताला 2 रुपये लागतील असं काहीतरी करा की जेणेकरून आपला जो आत्मविश्वास आहे की मी हे खरंच करू शकते, हे समाजात जर आपण विक्रीसाठी मांडलं तर आपल्या घराच्या कुटुंबाला 1 रुपयाचा जरी म्हणतात ना हातभार लागला तर त्याचं समाधान आपल्याला खूप मोठं लागतं. लागतं की नाही?
अजून जोरात. धन्यवाद. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं अगदी मनपूर्वक आभार.